अडवाणी आणि जोशींना तिकीट का दिलं नाही? अडवाणी आणि जोशींवर पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिलेली आहे Nitin Gadkari यांनी. अडवाणींबाबत काय नेमकं Nitin Gadkari बोलले? गडकरींची झी 24 तासला विशेष मुलाखत आहे, त्यामध्ये ते बोललेले आहेत. भाजपाचे सर्वात ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी यांचं तिकीट कापलं गेलं आणि देशभरात जोरदार चर्चा रंगली आणि ह्याच संदर्भात Nitin Gadkari नेमकं काय वक्तव्य केलंय ऐकूयात.
एका बाजूला वर्षानुवर्ष काम करणाऱ्या नेत्यांबद्दल आपण बोलतो, तर दुसऱ्या बाजूला मुरली मनोहर जोशी, लालकृष्ण अडवाणी ह्यांना निवडणुकीतून आता बाजूला केलं गेलंय. तर याच्या मागे काय भूमिका असली पाहिजे असेल?
मला वाटतं हे सगळे लोक आमचे ज्येष्ठ नेते आहेत, हे आमचे प्रेरणास्त्रोत आहेत, पक्षाचे संस्थापक आहेत.
हं.
कालही आमचे नेते होते, आजही आणि उद्याही राहतील.
हां.
पण ही गोष्ट लक्षात घ्या की शेवटी माणसाच्या आयुष्यात रिटायरमेंट असते ना.
होय.
आज अडवाणीजी 90-91 वर्षाचे झाले.
हो.
आता वयोमानाप्रमाणे त्यांच्या प्रकृतीत या सगळ्याची दगदग सोसणं शक्य नाही.
हं.
सुषमाजींनी सांगितलं की मला शक्य नाही आहे, माझी प्रकृती अशी आहे की मी निवडणूक नाही, हे लोकांमध्ये एवढं काम नाही करू शकत.
हं.
वयोमानाप्रमाणे नव्हे. आता मी एकेकाळी नागपुरात गल्लीतला कार्यकर्ता होतो, मग मी विधानसभेचा प्रमुख होतो, मग नागपूर शहरात जनरल सेक्रेटरी झालो, मग नागपूर जिल्ह्याचा झालो, मग विदर्भाचा झालो, मग महाराष्ट्र झालो, मग देशात गेलो.
हं. हं.
आता मी नागपूर शहरात हस्तक्षेप नाही करत, जिल्ह्यात करत नाही, महाराष्ट्रातही करत नाही.
हं.
महाराष्ट्रात देवेंद्र जे काय असेल चांगलं काम करतो, आमच्याकडे बावनकुळे आमचे मंत्री आहेत ते चांगलं. मी आपलं क्षेत्र त्यांना सोडून दिलं आणि ते माझ्यापेक्षा चांगलं काम करतात.
हं. हं.
तर मी माझ्या बरोबरच्या जनरेशनला काम देणार आणि मी दुसरीकडे वरती गेल्यावर त्या कामात का लक्ष घालायचं?
हं.
तसं पक्षामध्ये पिढ्या बदलत असतात. एका पिढीने दुसऱ्या पिढीला काम सोपवलं पाहिजे, विचारधारा सोपवली पाहिजे, संघटन सोपवलं पाहिजे. त्या भूमिकेतून हे आहे. त्यांचा कुठेही अपमान करणं किंवा असं करणं कुठेही उद्देश नाही आहे.